महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांचे निर्देशानुसार शिक्षण विभागाने शिक्षण विभागाच्या अधिकारी व शिक्षकांच्या मदतीने महापालिकेच्या शाळांचा पूर्णतः कायापालट करण्यासाठी कंबर कसली आहे. यावर्षी शाळा प्रवेशादिवशीच विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके पुरविण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे गणवेश, बूट, दप्तरे इत्यादी आवश्यक सुविधा देखील वर्षाचे सुरुवातीला पुरविण्याचे नियोजन आहे. आणि आता महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर वाढविण्यासाठी, त्यांची शैक्षणिक प्रगती पाहण्यासाठी महापालिकेच्या सर्व शाळांमधून विद्यार्थ्यांच्या पायाभूत चाचणीस आज प्रारंभ झाला आहे. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांचे आदेशान्वये प्रत्येक शाळानिहाय पालक अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून या पालक अधिकाऱ्यांनी स्वतः शाळेत जाऊन शाळेत घेण्यात आलेल्या पायाभूत चाचणीची पाहणी केली. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी पालकत्व स्वीकारलेल्या सिंडिकेट येथील शाळा क्रमांक पंच्याण्णव ऑब्लिक आठ या उर्दू शाळेतील तसेच बारावे येथील शाळा क्रमांक अडुसष्ट आणि बारदान गल्ली येथील उर्दू व मराठी शाळेस समक्ष भेट देऊन शाळेत चाललेल्या पायाभूत चाचणी परीक्षेची पाहणी केली. तसेच स्वतः खडू हातात घेऊन विद्यार्थ्यांना शिकवण दिली. महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर वाढविण्याच्या दृष्टिकोनातून ही पायाभूत चाचणी घेतली जात असून यानंतर सर्व शिक्षकांसाठी शिक्षण परिषदेचे आयोजन केले जाणार आहे. आणि या शिक्षण परिषदेमध्ये विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर वाढविण्याच्या दृष्टिकोनातून करावयाच्या विविध प्रकारच्या उपायांच्या अंमलबजावणीबाबत उहापोह केला जाणार आहे. यापुढे महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख उंचावण्यासाठी दरमहा पायाभूत चाचणी घेऊन बौद्धिक स्तर वाढविण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील. महापालिकेचे या अभिनव संकल्पनेचे शिक्षकांनी देखील कौतुक केले आहे.